नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण Alooparatha बघणार आहोत. तर किसणीवर हे बटाटे दोन खिसून घेणार आहेत, उकडून घेतलेले बटाटे आहेत, हे खिसून घ्यायचे आहेत किसणीवर. नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण Alooparatha करणार आहोत. तर बटाटा मी खिसून घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. धना पावडर आहे 1 चमचा, 1 चमचा प्लेन लाल तिखट आहे, अर्धा चमचा हळद आहे, पाव चमचा हिंग आहे आणि 1 चमचा गरम मसाला आहे. तर कोणताही तुम्ही घालू शकता. तर मी किचन किंग मसाला घेतलेला आहे. तर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तीळ घेतलेले आहे 1 चमचा, ओवा घ्यायचा आहे, हातावर चोळून घ्यायचं, त्यामुळे वास छान येतो. आणि आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. जेवढं बटाट्याला मावेल तेवढंच घालायचं आहे. थोडं थोडं करत आपण मिसळणार आहोत. थोडं डाळीचं पीठ 1-2 चमचे, चवीनुसार मीठ. हे मिक्स करून घेऊया आणि गोळा मळून घेऊया. याच्या आधी पण एक मी पराठा बटाट्याचा टाकलेला आहे, Alooparatha, तर ते स्टफिंग करून टाकलेलं आहे. आपण जसं पुरणाचं सारण भरतो त्या प्रकारे हे बटाट्याचं सारण भरून तो टाकलेला आहे. तर अशा प्रकारे नक्की करून बघा. जर पाणी लागलं तर थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे, गोळा चांगला घट्ट मळून घ्यायचा आहे. कणिक आपली भिजून झालेली आहे, लगेच आपण लाटायला घेणार आहे, भिजून ठेवायचं नाही आहे, आता सैल होते मग कणिक. छान अशी मऊ करून घेतलेली आहे. पराठा लाटून घेऊया. अशा प्रकारे आपले आलू पराठे तयार झालेले आहेत. खूप एकदम मऊ होतात, तर नक्की करून बघा मैत्रिणींनो, छान होतात. डब्याला देण्यासाठी, लहान मुलांना टिफिनसाठी छान येते. रोज भाजी पोळी खाऊन पण कंटाळा येतो. आणि ही चटणी आहे लाल मिरची आणि कैरीची, यासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता.
अशा प्रकारे आलू पराठे तयार झालेले आहेत. सोबत लाल मिरच्यांची चटणी मी ठेवलेली आहे, कैरी घातलेली. तर ही पण आपल्या चॅनलवर रेसिपी आहे, तर नक्की करून बघा. ही चटणी पण खूप सुंदर होते. आणि अशा प्रकारे आलू पराठेसुद्धा तुम्ही मैत्रिणींना करून बघा. तर कशी रेसिपी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.